हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला चमचमीत असा व्हेज पुलाव कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी बघा इथं मी 2 वाटीनी कोलम तांदूळ घेतलेले आहेत. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा कुठलाही तांदूळ घेऊ शकता किंवा बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता. आज मी कोलम तांदळाची व्हेज पुलाव बनवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर बघा 2 पाण्याने मी तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला आहे, कारण तांदळावरती बघा भरपूर स्टार्च असतो, त्यामुळे 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याचसोबत बघा इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी उभ्या आकारात बघा त्याच्या छान अशा स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत थोडासा बघा फ्लावर घेतलेला आहे, एक टोमॅटो तो सुद्धा अगदी मोठ्या मोठ्या आकारात कट करून घेतला आहे. एक बटाटासुद्धा बघा अगदी मोठ्या मोठ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचसोबत थोडेसे मी बीन्स घेतलेले आहेत, बीन्ससुद्धा बघा अगदी छोट्या छोट्या आकारात तुकडे करून घेतलेत. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे मी 5-7 हिरवी मिरची बघा त्याचे 2 भाग करून मिरची कट करून घेतली आहे. त्याचसोबत अर्धी वाटी इतके शेंगदाणे, अर्धी वाटी इतके काजू आणि एक वाटी बघा मी फ्रेश मटार घेतलेले आहे. त्याचसोबत 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडा आल्याचा तुकडा मी छान ठेचून घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. त्याचसोबत बघा इथं मी थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाले इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर व्हेज पुलाव बघा आज मी पातेल्यात बनवून दाखवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघा एक मोठ्या आकाराचं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये बघा मी छोट्या पळीने 3 ते 4 पळी इतकं तेल गरम करायला ठेवलं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये बघा एक चमचा जिरे आणि जे खडे मसाले घेतलेले आहेत ते खडे मसाले मी यामध्ये घातले. अगदी एखाद मिनिटासाठी छान फ्राय केले. त्याचसोबत बघा यामध्ये कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा मी यामध्ये घातला. कांदा यामध्ये घालून बघा अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंत बघा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकताय मस्त मी एखाद मिनिटासाठी बघा कांदा छान फ्राय करून घेतलेला आहे. त्याचसोबत बघा यामध्ये मी ठेचून घेतलेला आणि लसूण जे आहे ते घालते. आलं लसूण घालून परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये बघा मी शेंगदाणे घालतीये. शेंगदाणे घालून परत बघा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. शेंगदाणे या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे एखाद मिनिटासाठी. बघा परत याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये बघा थोडासा कढीपत्ता घालतीये. कढीपत्ता घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्याचसोबत यामध्ये बघा मी कट करून घेतलेला जो टोमॅटो आहे तो टोमॅटो घालते.
आणि त्याचसोबत हिरवी मिरचीसुद्धा घालतीये आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बघा भाज्या जास्त वेळ नाही, अगदी एखाद एखाद मिनटासाठी फ्राय करून घ्यायच्यात. बघू शकताय मस्त टोमॅटो फ्राय होतोय. त्याचसोबत यामध्ये मी मटार घालतीये. इथं मी फ्रेश मटार घेतले, तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. आणि त्याचसोबत 10 ते 15 काजू घेतलेले आहेत. काजू घातल्यामुळे बघा आपला जो पुलाव आहे त्याला खूप छान टेस्ट येते. त्याचसोबत आता बघा मी फ्लावर कट करून घेतलेला बटाटा आणि बीन्स घातलेत. आता या सगळ्या भाज्या घालून बघा मी 1 ते 2 मिनिटासाठी या सगळ्या भाज्या तेलामध्ये छान अशा परतून घेतीये. त्यानंतर यावरती झाकण ठेवून बघा अगदी एखाद मिनिटासाठी याला छान वाफवून घेतीये. त्यानंतर बघा यावरचं झाकण काढून घेतलंय आणि यामध्ये मी मसाले घालतीये. तर बघा यामध्ये मसाले घालतानाची जी व्हिडिओ क्लिप आहे ती माझ्याकडून चुकून डिलीट झाली, त्यामुळे मी तुम्हाला असंच सांगते बघा. यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतकं फ्रेश दही घातलेलं आहे. त्याचसोबत 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडा किचन किंग मसाला, थोडीशी धना पावडर आणि त्याचसोबत 1 ते 2 चमचा इतका मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. अगदी इतकेच मसाले घातलेत. आता हे सगळे मसाले घालून बघा मी याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याचसोबत बघा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घालू शकता. त्याने सुद्धा आपला जो पुलाव आहे त्याला खूप छान टेस्ट येते. माझ्याकडून बघा इथं कसुरी मेथी घालायची विसरली होती, त्यामुळे मी नंतर घातलेली आहे. तुम्ही शक्यतो भाज्या फ्राय करताना बघा म्हणजे भाज्या वाफवून घेतानाच यामध्ये कसुरी मेथी घाला. बघू शकताय आता या सगळ्या भाज्या बघा आम्ही व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय किती मस्त असा कलर आलेला आहे. आता यामध्ये बघा स्वच्छ धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो तांदूळ मी यामध्ये घालते. तांदूळ यामध्ये घालून बघा 1 ते 2 मिनिटासाठी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि त्याचसोबत बघा आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 2 वाटी इतका तांदूळ घेतलेला होता, तर मी त्याच वाटीने बघा 5 वाटी इतकं पाणी घालतीये. कारण बघा मी तांदूळ आधी भिजत वगैरे ठेवलेला नव्हता. मी डायरेक्ट तांदूळ बघा पुलाव बनवताना स्वच्छ धुवून घेतला आणि लगेच पुलाव बनवायला घेतला आहे. त्यामुळं बघा इथं मी 5 वाटी इतकं पाणी घालतीये. पण जर तुम्ही 15 ते 20 मिनिटासाठी तांदूळ भिजत ठेवलेला असेल तर काय करायचं, जितका तांदूळ घेणार आहात त्याच्याबरोबर दुप्पट पाणी घ्यायचं, त्यामुळे भात मस्त सुटसुटीत होतो बघा. इथं मी 2 वाटी तांदळासाठी 5 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता पाणी यामध्ये घालून बघा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय.
आता यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आता मी इथं मीठ बघा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. यामध्ये मीठ घालून मी परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिनासुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तो कोथिंबीर आणि पुदिना मी यामध्ये घालते. छान व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि यावरती झाकण ठेवून बघा अगदी एखाद मिनिटासाठी याला झाकण ठेवून या पुलावला बघा छान अशी उकळी येऊ देणार आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढले आणि या पुलावला बघा अगदी हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बघा मी घरगुती घरी बनवलेलं जे साजूक तूप आहे ते 1 चमचा साजूक तूप घालतीये. तूप घालून मी याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर या पुलावमध्ये तूप घातल्यामुळं बघा पुलावला खूप सुंदर टेस्ट येते, त्यामुळं मी तूप घातले. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि त्याचसोबत बघा इथं मी थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे. तर आता ही कसुरी मेथी बघा मी हाताने छान अशी क्रश करून घेतली आणि ती यामध्ये घातली आहे. बघा कसुरी मेथी यामध्ये घालून परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यावरती झाकण ठेवून बघा हा पुलाव आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटानंतर बघा मी यावरचं झाकण काढलंय आणि मी एकदा हा पुलाव चेक करून बघितलाय. तर बघा काय करायचं, 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि बघा याला एकदा छान हलवून घ्यायचं. असं केल्यानं काय होतं बघा, जर असं केलं नाही तर काय होतं, आपल्या ज्या भाज्या आहेत त्या बघा पुलावच्या वरच्या साईडला राहतात आणि खाली बघा फक्त भात शिजतो. त्यामुळं काय करायचं, एकदा याला छान हलवून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या भातामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. बघू शकताय मी 3 ते 4 मिनिटासाठी बघा फुल गॅसवरती आणि 4 ते 5 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हा पुलाव छान शिजवून घेतला आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि आपला मस्त असा गरमागरम पुलाव बनून तयार आहे. मस्त गरम गरम आहे बघा, छान वाफा सुटायला लागलेल्या आहेत आणि दिसायला तर किती सुंदर असा आपला पुलाव दिसायला लागलेला आहे बघा. तर मी तुम्हाला हा पुलाव बघा एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय मस्त असा गरमागरम पुलाव बनून तयार आहे. छान असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आणि बघा मस्त झटपट असा अगदी कमी साहित्यात अगदी घरच्याच मसाल्यात चमचमीत व्हेज पुलाव बनवून तयार होतो. आणि त्या पुलावसोबत खाण्यासाठी बघा इथं मी मस्त अशी कोशिंबीर बनवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा पुलाव बघा मस्त पापड किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा असाचसुद्धा खाऊ शकता, खायला खूप छान लागतो. तर बघा संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवावं सुचत नाही तर त्या टायमिंगला बघा तुम्ही या पद्धतीने झटपट असा व्हेज पुलाव बनवू शकता. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने व्हेज पुलाव घरी एकदा नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती रेसिपीसुद्धा दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.